मी राजरत्न आंबेडकरांना ओळखत नाही. आम्ही ओळखतो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना, आम्ही ओळखतो रामदास आठवलेंना, आम्ही ओळखतो RPIच्या अनेक गटांना, जोगेंद्र कवाडेजींना. आम्ही कोण आहेत राजरत्न आंबेडकर? ज्या बाबासाहेबांनी इथला सामाजिक न्यायाच्या गोष्टीसाठी ज्यांना या सगळ्यांच्या मुळाशी जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना आम्ही ओळखतो. राजरत्नांना आम्ही ओळखत नाही.
जरांगेंची मागणी संवैधानिक आहे, ओबीसीचं आरक्षण जाणार नाही असं देखील राजरत्न.
कसं होत नाही सांगावं, त्यांनी यावं आमने सामने डिबेटला तुमच्या मीडियाच्या समोर. माझी तयारी आहे. राजरत्नाला माझी विनंती आहे, कोण राजरत्नच ना, कोण माणूस आहे, कुठं राहतात हे, त्यांना एकदा माझ्यासमोर डिबेटला घेऊन या.
राजरत्न.
माझी तयारी आहे डिबेट करायची. कसा ओबीसी आरक्षणाला धक्का पोचत नाही तेच मला त्यांनी सांगावं, कारण मुख्यमंत्री थकलेत, शरद पवार थकलेत, सगळे थकलेत. धक्का लागत नाही म्हणून सगळेच नेते म्हणतात की धक्का लागत नाही. कसा लागत नाही तेवढं मला डिबेटला कुणीही कधीही केव्हाही यावं.
राजरत्नांचं वाक्य काहीसं आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधात आहे का किंवा त्यांच्या
निश्चित आंबेडकर नाव लावू नका, नाव लावू नका. तुम्हाला आमदार खासदार व्हायचं असेल, टोळीचं प्रमुख व्हायचं असेल, इथल्या ओबीसीना दीनदलितांच्या सामाजिक न्यायाच्या हक्काच्या विरोधात भूमिका घ्यायची असेल तर राजरत्न आंबेडकर यांनी नाव बदलावं हे अपेक्षित नाहीये. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं नॉलेज आणि त्यांची भूमिका एकदा त्यांनी एकदा दोनदा तीनदा ऐकावी.
सुरुवातीपासून तुमचं उपोषण आम्ही बघतोय, तुम्हाला विचारवंत म्हणून संबोधलं जायचं, मात्र काल तुम्ही छत्रपती संभाजीराजे भोसले यांना खालच्या पातळीच्या भाषेत बोलला, एकेरी भाषेत बोलला.
एकेरी भाषा म्हणजे काय? एकेरी भाषा म्हणजे मिस्टर संभाजी भोसले एवढंच बोललो ना, का काना मात्रा पुढं जोडला? आणि तुम्ही, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही साळीमाळी कोळी तेली म्हणजे हटकर धनगर वंजारी बंजारा आहोत, म्हणून हेच जरांगे बीडच्या सभेमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक ठिकाणी छगन भुजबळांना काय बोलले? म्हणजे आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्या शिव्या खायच्या आणि आम्ही फक्त नावाचा उल्लेख केला, एवढं जमतंय? म्हणजे दलिताच्या लोकांना, ओबीसीच्या लोकांना काहीच इज्जत नसते, काही स्वाभिमान नसतो. तुम्हाला नाव घेतलं तरी एवढं झोंबतं आणि तुम्ही आम्हाला शिव्या देता आणि मीडिया दाखवते. तुम्ही मीडियानी बीप केलं का तो शब्द ॲज it is दाखवला. मग तुम्हाला शिव्याच दाखवायच्या होत्या तर आमची एक काल बंजारा माता भगिनी आली होती, त्यांच्या शिव्या दाखवायला पाहिजे होत्या. जरांगे असा कपडे काढून पळाला असता.
शहाजी बापू तुमच्या मतदारसंघातले तुम्ही दोघं मित्र आहेत असं त्यांनी दावा केला.
ती जुनी क्लिप आहे, त्यावर बोलणं उचित होणार नाही. ती जुनी 4-5 वर्षापूर्वीची क्लिप आहे, ती आत्ता काल योग्य नाही. आता मित्र आहेत का नाही त्यांना विचारा, मग बोलू आपण.
छत्रपती संभाजीराजेंबद्दल तुम्ही बोलल्यानंतर स्वराज्य संघटना ही आक्रमक झालेली आहे. तुम्हाला इशारा दिला त्यांनी, आव्हान केलं.
काय मारणार आहेत आम्हा दोघांना? गोळ्या घालणार आहेत? गोळ्या घालणार आहेत? मारणार आहेत आम्हाला? सांगावं, आम्ही असेच आहे, आम्ही कुठेही फिरतो. गोळ्या घालणार असतील तर त्यांनी यावं, गोळ्या घालाव्यात आम्हाला.
आंदोलनाला बॅरिगेट लावलंय चौफुल, कुठतरी पोलिसांकडून आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय का?
आता आम्हाला बाहेरची परिस्थिती माहिती नाही, पण बॅरिकेड लावणं, आता त्यांचा प्रशासनाचा काय उद्देश आहे माहिती नाही, पण बॅरिकेड लावणारे प्रशासनाचे प्रमुख कोण आहेत? एकनाथराव शिंदेच आहेत. तो म्हणतो आंतरवली सराटीचा रस्ता अडवलाय. कोण म्हणतो? जरांगे. कुणी अडवलाय? मुख्यमंत्र्यांनीच अडवलाय ना. मग मुख्यमंत्र्यांना बोललं पाहिजे जरांगेनी, आम्ही अडवला का तिथं जाऊन?
काही काल जालन्यात किंवा मराठवाड्यामध्ये जवळपास 3 आत्महत्या झाल्या मराठा तरुणांच्या. त्यामुळे त्यांना म्हणजे की बाबा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची कळकळ त्यांच्या पत्रातून काहींनी चिठ्ठी देखील लिहिली.
आता संविधानिक भाषेत बोलतो. ज्या माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या गैरसमजातून आणि एका भुरट्या नेत्याच्या नादाला लागून त्या मुलांच्या मनामध्ये असा गैरसमज झालाय की ओबीसीच्या आंदोलनामुळे आपल्यावर ही परिस्थिती आली. ओबीसीचं आरक्षण याला जबाबदार नाही, तर या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री जे जे राहिली, ज्यांनी ज्यांनी प्रत्येक तालुक्याला संपत्तीचं केंद्रीकरण केलं, ते जर विकेंद्रीकरण केलं असतं, शरद पवारांनी दरोडेखोरांची टोळी निर्माण केली, काँग्रेसनं संस्थानिकांची टोळी निर्माण केली, भाजपनं नाव घेतलं ओबीसीचं आणि परत त्याच टोळीच्या सरदारांना परत मोठं केलं. इथले राज्यकर्ते जबाबदार आहेत, ओबीसी बांधव नाही. परत हात जोडून कळकळीची विनंती आहे, ओबीसी रिझर्वेशन पॉलिसीसाठी, सामाजिक न्यायाच्या योजनासाठी 1% बजेट फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देत नाही. मिस्टर जरांगे, तुम्ही ओबीसीत येऊन 1% तुम्ही काय काय घेणार, किती येईल वाट्याला? आम्ही एवढी ओबीसी बद्दलची एवढी संवेदनशीलता दाखवत असेल तर मराठा बांधवांनी ज्यांनी आत्महत्या केलेत त्यांच्याबद्दल आमच्यात संवेदनशीलता नाही का? कृपया अशा कुणी आत्महत्या करू नयेत, वास्तव समजून घ्यावं. जबाबदार ओबीसीचे नेते नाहीत, ओबीसीचं आरक्षण नाही. जबाबदार आमदार, खासदार, मंत्री शरद पवार, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, उद्धवजी ठाकरे ही सगळी जबाबदार आहेत मंडळी.
काही मराठा समाजातली सुशिक्षित मंडळी याकडे हेतूच दुर्लक्ष करत आहेत का मराठा समाजातील तरुणांना?
त्यांचं फेल्युअर, शरद पवारला मुद्दा उरलेला नाही. निवडणुका जिंकण्यासाठी या लोकांकडे, काँग्रेसच्या नेत्यांकडं, उद्धवजींकडे मुद्दे उरले नाहीत. मुद्दे उरले नाहीत म्हणून जाती जातीत असलं बुजगावणं उभं करायचं, लोकांमध्ये भ्रम पैदा करायचा आणि लोकांमध्ये डिवाइड अँड रूल, इंग्रजांची रणनीती वापरणारे Sharadchandraji Pawar, divide and rule. OBC मध्ये 3.5% धनगर आरक्षण घेत असताना आम्ही एसटीला आमचा पाठिंबा आहे आणि एसटीचं आंदोलन, एसटीच्या आंदोलनाकडं द्या ना, डिक्लेअर करा ना, धनगराचं एसटीचं रिझर्वेशन डिक्लेअर करा, मग आम्ही ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू. हाय हिंमत शरद पवार, जरांगे, हाय हिंमत धनगरांना एसटी डिक्लेअर करायची? करा डिक्लेअर. उद्यापासून ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू. आज ते तुम्हाला सोसणार नाही, पेलवणार नाही. काय म्हणता तुम्ही? बळीराम खटकेंना हाणलं, या बरं तुमच्यात काय दम असेल, हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलट टांगेन. हे बोलायची वेळ आली. संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते, कारण आम्ही बांगड्या नाही भरलेल्या.
पंढरपुराचं जे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्याचा अल्टिमेटम संपलेला आहे. आज मेळावा होतोय तर.
अहो, धनगराचं आंदोलन, ओबीसीचं आंदोलन, एससीचं आंदोलन, नाभिकाचं आंदोलन, हे एकनाथ शिंदे काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का? ते मराठ्यांचे मुख्यमंत्री आहेत. आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला कळणाऱ्या भाषेत, जे आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री वागतायत त्याची डेफिनेशन सांगतो. एकही आमदार, खासदार बंडू असो, नाहीतर भुमरे असो, नाहीतर कल्याण काळे असो, नाहीतर संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले असो, हे ओबीसी आंदोलनाकडे येत नाहीत. तर याची डेफिनेशन काय आहे अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो. मीडियाला विनंती आहे, ही डेफिनेशन महाराष्ट्राला सांगा. मराठ्यांनी मराठ्यांसाठी मराठ्यांच्या करवी चालवलेलं हे राज्य आहे. इथं ओबीसीला इज्जत नाही. ओबीसीनी शिव्या खायच्या, ओबीसीनी घरं जाळून घ्यायची, ओबीसीनी कायदा कानून पाळायचा, ओबीसीनी कायदा सुव्यवस्था पाळायची आणि अंतरवाली सराटी देऊन बसला, रस्ता अडवला. कुणी अडवला रस्ता? रस्ता मुख्यमंत्र्यांनी अडवला. त्यांना विचार ना, आम्हाला काय विचारतो रस्ता अडवला म्हणून? आम्ही राहत नाही का? हे गाव आमचं आहे, आम्ही बसायचं नाही? आम्ही कुठं जाऊन बसायचं? या प्रश्नाची उत्तर हवे आहेत आम्हाला.
जरांगे पाटलांचं उपोषण मागे.
घेतलं तर मग तुमचंही उपोषण मागे घेणार तुम्ही?
आम्हाला शासनानं अस्वस्थ केलं पाहिजे, आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा असं होत नाही तर कसं होत नाही ते पण सांगितलं पाहिजे. असं होत नाही तर ते कायमच सांगतायत आणि एक कळत नाही आम्हाला.
गिरीश महाजन म्हणालेत रात्री कुठल्याही समाजाला धक्का न लावता
कसा लागत नाही ते सांगावं ना, यावं एकदा डिबेटवर. मीडियाच्या समोर कंबाईन प्रेस घ्यावी, मीडियाला विनंती आहे. आम्ही एका बाजूला बसतो आणि त्यांनाही एका बाजूला बसवा, मागणाऱ्यांनाही बसवा आणि शासनकर्त्यांनाही बसवा. 54 लाख नोंदी तुम्ही केल्या म्हणताय, सरपंचाची लिस्ट देताय तुम्ही, एवढ्या लोकांना ऍडमिशन भेटलं म्हणून सांगताय तुम्ही आणि म्हणताय ओबीसीला धक्का लागला नाही.
ओके.
बाबा हा,
वा बदलाव.
फुलंब्रीमध्ये काही मराठा बांधवांनी तहसीलदारांची खुर्ची पेटवून दिली आहे या मराठा आरक्षणात.
हे बघा, कायदा चॅलेंज करणं, दंगल घडवून आणणं, दहशत निर्माण करणं, शिवीगाळ करणं हा यांचा इतिहास आहे. ओबीसींचा आहे काय असा इतिहास? आणि आम्ही दहशत निर्माण केली, काय दहशत निर्माण केली? कायदा सुद्धा मान्य नाही यांना, संविधान मान्य नाही, कायदा बघून घेईल.
तुम्ही एकीकडे ओबीसी आरक्षण बचावासाठी आमरण उपोषण करताय, तर दुसरीकडे कालपासून राज्यामध्ये धनगर बांधव म्हणतायत की आम्हाला ST प्रवर्गातून आरक्षण द्या.
असू शकतं ना, असू शकतं ना, पण एकत्र पण बंद झालेत ना. पण त्याच धनगरांचं आत्ता अंगावरची तुम्हाला सूटबूट मिळणार आहे, हे गाजर दाखवून अंगावरची अंडरपॅन्ट बनियन काढून घ्यायची आहे का? तुम्हाला बंगला मिळणार आहे म्हणून आत्ता आमची झोपडी काढून घेणार का तुम्ही? द्या ना बंगला पहिला, आम्ही शिफ्ट होतो बंगल्यामध्ये. मग धनगरच नाही त्यामध्ये, त्यामध्ये धोबी आहे, त्यामध्ये बंजारा आहे, अनेक VJNT मधल्या अनेक जाती आहेत, कैकाडी आहे, पारधी आहे, कडक लक्ष्मीवाला आहे. 100 जाती शिफ्ट होतील, 100. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतो, आम्ही कुठल्या जातीची जातीवादी अभिनिवेशानं बोलत नाही. 450 जातींची भाषा आम्ही बोलतोय म्हणून लोकांचा प्रतिसाद आहे.
संभाजीराजे जरांगे पाटलांच्या भेटीला आल्यानंतर तुम्ही आगपाखड करताय, मग तुमचे ओबीसीचे नेते तुमच्या भेटीला आले नाहीत म्हणून असं सर्व होतंय, असाही सूर चर्चेचा पाहिजे.
हे बघा, ओबीसीचे नेते येतील नाही येतील, ओबीसीचे नेते येतील किंवा नाही येतील, जोपर्यंत आमच्या ओबीसी नेत्यांना जरांगेची भीती वाटत राहील तोपर्यंत तुमच्या मानगुटीवरचं हे भूत उतरणार नाही.
ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, अरे त्यांच्या मताची त्यांना काळजी आहे, तुमच्या मताची काळजी घालवा ना यांना. ओबीसी नेते हो, you R representative, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात. अरे तुमच्या मताची भीती बसू द्या ना यांना, पडतील एकदा सगळेच्या सगळे. तुमच्या 60% या ना जनतेमध्ये फिरा ना, खरा ना 18 पगड जातील ना एकत्र. आम्हाला मतच मिळत नाही, आम्हाला मतच मिळत नाही, तसं आता नाही अजिबात चालणार. 60% लोकांना एकत्र घेण्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घ्यावी. त्यांच्या मताची तुम्हाला भीती आहे, आमदार खासदार व्हायचंय म्हणून. कसले तुम्ही प्रतिनिधी आमचे? तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून या 18 पगड जातीच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ गोपीनाथराव मुंडे प्रमाणे ठाम भूमिका घ्यावी लागल.
पंकजाताईंना सल्ला असेल?
ओबीसीच्या सर्व नेत्यांना, तुम्ही कार्यकर्तृत्वाला जर चुकलात, राजधर्म जर विसरलात तर तुम्हाला खाऊन टाकतील, तुम्हाला सळो की पळो करून सोडतील, तुम्हाला सरपंच होऊ देणार नाहीत. तुम्ही गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांची मोठ बांधा. आम्ही तर जीव हातामध्ये घेतलाय, आम्हाला कधी इथून जाताना कधी कोण मारून जाईल आम्हाला माहिती नाही. पण ज्यांना ज्यांना फेसलेस आयडेंटिटी असणाऱ्या ओबीसीचं नेतृत्व म्हणून महादेव जानकर कधीतरी लाईनवरती या. अजिबात तुम्ही जर कर्तव्य च्युती केली ना तर तुम्हाला तुमची जागा जनता दाखवेल. आम्ही इतरांवर टीका करतोय असं नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा, नाही तर ओबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये बिथरलेला आहे.
छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, कुठंतरी मराठा नेत्यांपुढे हातबल झाले.
हातबल व्हायचं नाही, कारण कर्तृत्वाला कमी पडलो की हातबल व्हावं लागतं. तुम्ही या मायक्रो ओबीसी, मेजर ओबीसी, भटके मुक्त जाती जमाती यांच्या मनामध्ये जर विश्वास निर्माण केला असता तर तुम्हाला या असल्या खुळप्या माणसाला घाबरायची गरजच नव्हती ना. कोण आहे जरांगे? तुम्ही त्याला घाबरता? मानगुटीवर बसलेलं भूत तुमचा जीव घेईल. ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्या मताची दहशत महाराष्ट्राच्या विधानसभा गदा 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 हल्ली पाहिजे. अरे ओबीसी बिघडलाय, हीच माणसं तुमचे पाय धरतील.
शेवटचा प्रश्न, राजरत्न म्हणाले ओबीसीचे आंदोलक जे आहेत देवेंद्र फडणवीसचे एजंट आहे असा आरोप केला.
मग राजरत्न काय शरद पवारचा एजंट आहे का? राजरत्न तुला आमदार व्हायचं का? अरे काम करून आमदार हो ना.
नको त्या गोष्टीचा फॉलो करून आमदार होता येतं का? मी मानतच नाही, कोण आहे माहित नाही मला. मी बाळासाहेब, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचं समर्थन करतो. मला राजरत्न कोण आहे माहिती नाही.
तुम्ही म्हणता खालावली, सलाईन घेतले ना, चार सलाईन घेतल्या ना त्यांनी 2 दिवसापूर्वी, तब्येत कशी खालावल? सलाईन घेणाऱ्या माणसाचं उपोषण एकतर त्या दिवशी सुटलेलं आहे आणि उपोषण सुटल्यावर विनाकारण बेडवर पडून नौटंकी करणं हे अजिबात लोकांना आवडत नाही. परंतु आता त्यांच्या सहकाऱ्यांना आवडत असेल, त्यांना आवडत असेल, तो विषय वेगळा आहे. सरकार त्यांचं आहे, मुख्यमंत्री त्यांचा आहे, आमदार त्यांचे आहेत, खासदार त्यांचे आहेत, त्यांना आवडत असेल, परंतु संविधानानुसार एकदा सलाईन घेतलं की उपोषण संपलेलं असतं. एक जरी घेतली तरी संपतं. आता यांनी 4 घेतल्यात, मग बघा.
तुमच्या उपोषणात शेवट काय राहणार आता?
आमच्या उपोषणाचं काय शेवट आहे? आमच्या उपोषणाला हैदराबाद गॅजेट आम्ही लागू करणार नाहीत, आम्हाला असं लेखी स्वरूपात आश्वासन दिलं पाहिजे. या 57 लाख आम्ही म्हणतो, परंतु जरांगेनं स्वतः सांगितलं की 1.5 कोटी म्हणजे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेत, म्हणजे बोगस नोंदीमार्फत तुम्ही प्रमाणपत्र वाटप करता, याच्यासाठी तुम्ही चौकशी लावू म्हटले होते, त्याच्यासाठी सुद्धा काहीच केलेलं नाही, त्यासाठी सुद्धा आम्ही हे रद्द करू असं आम्हाला आश्वासित केलं पाहिजे. यासाठी जोपर्यंत आम्हाला कुठेतरी ठोस असा निर्णय मिळत नाही, लेखी स्वरूपात निर्णय मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला उपोषण करावंच लागेल ना. आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आमच्या भाकरीचा प्रश्न आहे. आज आमच्या ताटातली भाकर जर कोणी हिसकावून घेत असेल तर आम्हाला संघर्ष करावा लागेल. आम्ही मेलो तरी बेहतर, आमच्या प्राणांची आम्ही आहुती देण्यासाठीच इथं बसलेलो आहोत. समाज आमचा गरीब आहे, 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 लुतेदार, गावगाड्यात काय परिस्थिती आहे <clears throat> आपणा सर्वांना सुद्धा माहीत आहे की ओबीसी समाजाचा किती ओबीसी समाजावर अन्याय होतोय. आणि गेल्या 1 वर्षापासून तर या राज्यामध्ये झुंडशाहीनं अनेक गोरगरीब समाजावर हल्ले करण्याचं काम केलं. माझ्या सुतार समाज, न्हावी समाज, कुंभार समाज, लोहार समाज, अशा सोनार समाज, अशा छोट्या छोट्या समाजाला दबाव टाकून मारहाण करण्याचं काम, आणि त्यांची म्हणजे जाळपोळ करण्याचं काम या राज्यामध्ये अत्यंत दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम झालं होतं. परंतु आता हे सर्व समाज एकत्र आलेत, त्यामुळं येणाऱ्या काळात आम्ही ठरवलंय मेलो तरी चालल, परंतु आता येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर देणार आहोत. आणि सरकारला जर उपोषणाची भाषाच कळत असेल तर उपोषणाने उत्तर देत आहोत, आणि सरकार जर मागण्या जोपर्यंत मानत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहोत.
तुमच्या आंदोलनाला बॅरिकेड लावले चौकून, उपोषण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होत आहे का सरकारकडून?
असू शकतं ना, या जातीवादी मुख्यमंत्री आणि गुटखा खाऊ शंभूराज देसाईचं हे षडयंत्र असू शकतं. जर तुम्ही शंभूराज देसाई जरांगेच्या म्हणण्यावर रात्रीच रस्ते सुरू करता, बंद करता, हे तुमचा विषय आहे. त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं सुद्धा असू शकतं, कारण की कुठंतरी आमच्या लोकांमध्ये दहशत निर्माण होईल. एक 18 पगड जातीतील गरीब समाज याला पोलीस प्रशासनाची आजपर्यंत संबंध येत नाही, त्यांना भीती वाटते. कष्ट करणारा समाज आहे, पोलीस म्हटलं की त्यांना भीती वाटते. म्हणजे इथं आमच्या पुढं जाणीवपूर्वक बॅरिगेट लावायचे, पोलीस यंत्रणा जास्त प्रमाणात उभा करायची, रस्ते अडवायचे, हे जाणीवपूर्वक केलेलं असू शकतं. आमचं प्रशासनावर आमचा विश्वास आहे, परंतु प्रशासनावर जर दबाव येत असेल आणि प्रशासनाला जर दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर त्यामध्ये शक्यता नाकारता येत नाही.
आता जरांगेंचं उपोषणाचा 8वा दिवस आहे, ससाण्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे, तुमच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे.
स्वराज्य संघ.
याच्या आधी सगळ्या लोकांनी, सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलं की उपोषण सुरू झाल्यानंतर संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन, त्यानंतर शंभूराज देसाई असतील, भुमरे असतील, तुमच्या उपोषणाच्या सोडण्यासाठी आलेल्या पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे सगळे लोक यावेळेस कुठेच दिसत नाहीये. म्हणजे सरकारमध्ये काही कन्फ्युजन आहे का? हे सगळे सरकारमधलेच लोक आहेत.
हे काय आहे, सध्या निवडणुका अति जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुका आणि यांना सर्वांना टार्गेट, जरांगे नावाचा छपरी माणूस यांना सर्वांना टार्गेट करत आहे आणि हे कुठेतरी त्याच्या दबावाला बळी पडलेत की काय, परंतु त्यांनी यांच्या दबावाला आता येणाऱ्या काळात बळी इथं यायचं नाही यायचं तो त्यांचा विषय आहे. त्यांच्या दबावाला त्यांनी अजिबात पडवू नये, कारण की आता ओबीसी समाज 60% असणारा ओबीसी समाज एकवटलेला आहे. ओबीसी ओबीसीलाच मतदान करणार आहे आणि maratha अजिबात ओबीसींना मतदान करणार नाही. हे maratha त्यांना मतदान करीन हे त्यांनी त्यांच्या डोक्यातून काढून टाकावं. त्यामुळं गिरीश महाजन साहेब असतील, ताईसाहेब असतील, आमचे सगळेच ओबीसी नेत्यांना मी विनंती करतो, यायचं तर आले तरी ठीक आहे, नाही आले तरी आम्हाला काही आमचा आग्रह नाही, कारण की ते त्यांच्या मतदारसंघात निवडणुकीच्या तयारीसाठी व्यस्त आहेत, कारण त्यांना वारंवार टार्गेट केलं जात आहे, त्यामुळे ते येऊ शकत नसतील, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
नाही मग म्हणजे उपोषणाकडे दुर्लक्ष आहे का त्यांचं?
नाही, दुर्लक्ष म्हणता येत नाही ना, त्यांचं लक्ष आहेच ना, ते बघत असतील, मीडियाकडून बघत असतील आणि नक्कीच त्यांचा जरी ते इथं नाही आले तर त्यांचा पाठिंबा आहेच की आम्हाला.
अंतरवाली सराटीमध्ये दोन तुमची उपोषणं सुरू आहे, पंढरपूरमध्ये एक आहे. कुठंतरी या उपोषणाअंतर्गत ओबीसी नेत्यांचं ओबीसीचं विभाजन होतंय.
नाही, विभाजन व्हायचा काय संबंध? हे बघा, आमच्या अंगावर जे कपडे आहेत, आम्हाला उद्या जर सूट घालायचं असेल तर मग आता कपडे काढून फेकून द्यायचे आणि सूटकडे पळायचं का? हे कपडे घालूनच जावं लागेल ना सूट घ्यायला, कपडे असताना सूट घ्यायला जावं लागेल ना. म्हणजे एसटीसाठी जी मागणी आहे, जे पंढरपूरमधून आंदोलन सुरू आहे, ते आंदोलन करण्याचा आमच्या बांधवांना अधिकार आहे. आता ते सूट मिळेल ना मिळेल तो उद्याचा प्रश्न आहे, परंतु सूट मिळण्याच्या अगोदरच कपडे काढून फेकायचे आणि कपडे फेकून दिल्याच्या नंतर जर उद्या सूट नाही मिळालं तर काय उघडं राहायचं का, भोंगळं राहायचं का? त्यामुळं प्रत्येकाला ज्याचा तसा अधिकार मागण्याचा अधिकार आहे. अगोदर आम्ही ओबीसी आहोत, धनगर असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, माळी असेल, तेली असेल, तांबोळी असेल, सुतार, सोनार, ह्या 18 पगड जातीतील 400पेक्षा जास्त असणाऱ्या जाती आम्ही अगोदर ओबीसी आहोत. आणि यातून जर आम्हाला नवीन काहीतरी चांगलं भेटत असेल तर मागण्याचा अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे आणि तो आम्ही मागितलाच पाहिजे. परंतु आम्हाला हे सुद्धा टिकवणं गरजेचं आहे. आम्ही त्यामुळं सर्व मिळून आम्ही हे सुद्धा टिकवण्यासाठी हे आरक्षण, आमचं 27% आरक्षण आमच्यामध्ये घुसखोरी होत आहे ती थांबवण्यासाठी आम्ही हे उपोषण करत आहोत.
6 दिवस होत आहेत, आणखीन एकही शिष्टमंडळ शासनाचं तुमच्याकडे नाही. उद्या मुख्यमंत्री अमित शहाचा दौरा छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यामध्ये आहे, तुमच्यापासून 80 किलोमीटरवर आहे. अल्टिमेटम.
हे बघा, आम्ही मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय घटकातले असल्यामुळं आमच्याकडे जाणीवपूर्वक प्रशासन असेल, मंत्रिमंडळ असेल, यांचा दुर्लक्ष करण्याचं काम होतंय. कारण ह्या भागातले लोकसभेचे प्रतिनिधी असतील, मराठवाड्यातले 2-4 प्रतिनिधी जरांगेंना जाऊन भेटतात आणि त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. त्यांना ओबीसीनं सुद्धा ठीक आहे कमी प्रमाणात केलं असेल, परंतु काही ओबीसीनं तर त्यांना मतदान केलंय ना, परंतु त्यांच्या मताची कुठंतरी उपकार म्हणून त्यांनी इथं येणं गरजेचं होतं. परंतु तुम्ही जरांगेला अगदी 2 किलोमीटर 1.5 किलोमीटरच्या अंतरावर जाऊन भेटता आणि आमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याचं काम करता. या परभणीचा बांड्या, या बीडचा बजरंग, कल्याण काळे हे असे आमदार जर, हे खासदार जर इथे येऊन दुर्लक्ष करतात, नक्कीच ते त्यांची जात दाखवून देण्याचं काम करतात. आणि आमच्या ओबीसी समाज बांधवांना सुद्धा आमचं नम्र आवाहन आहे, कारण की यांनी यांची जात दाखवली, आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली जात यांना नक्की दाखवावी. आपलं कोण, परकं कोण, मित्र कोण, शत्रू कोण हे आपण ओळखावा आणि जशास तसं उत्तर देण्याचं आपण ठरावं. आता
आरक्षणाचे मुद्दे बाजूला सोडून कुठंतरी हे राजकीय सूर सुरू आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून.
हे बघा, आरक्षणाच्या मुद्द्यासाठीच आम्ही 13 जून रोजी उपोषणाला बसलो होतो. त्या मागण्यात आम्हाला आश्वासित केलं होतं, ते अद्याप ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. आणि नोंदी रद्द करण्याचा तर विषय सोडाच, परंतु नोंदी वाटपाचं काम रातोरात सुरूच आहे. आणि त्यावेळी आम्ही कुठंही राजकारणाची भाषा बोलत नव्हतो, आमचा हेतूसुद्धा नव्हता आणि आम्हाला बोलायचं पण नव्हतं. परंतु तुम्ही जर आमच्या मागणे मान्य करत नसाल, आम्ही 10-10 दिवस उपाशी राहून लाखो लोक आमच्या समर्थनार्थ येऊन जर आमच्या मागण्या मान्य करत नसाल तर आम्हाला येणाऱ्या काळात आमचा समाज आता आमच्यासोबत आहे. आम्हाला काही दोघांनाही निवडणुका लढवायच्या नाहीत, आम्हाला काही आमदार व्हायचं नाही, आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही लढत आहोत. आम्ही गरिबांची लेकरं आहोत, आम्ही मेंढपाळांची लेकरं आहोत, आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. त्यामुळं आम्ही ठरवलंय आमचा ओबीसी समाज सभागृहात गेला पाहिजे, आपले प्रश्न आपणच मांडले पाहिजे, परका जर मांडत नसेल तर आपला माणूस सभागृहात गेला पाहिजे. त्यासाठी आम्ही हा लढा देत आहोत आणि हा लढा नक्कीच आता राजकीय वळण घेणार आहे. आम्ही ठरवलंय, ज्यांनी ज्यांनी जरांगेंना भेट दिली, ज्यांनी ज्यांनी जरांगेंना पाठिंब्याचे पत्र दिले, तेही ओबीसीतून आरक्षण मिळावं असे पाठिंब्याचे पत्र दिले, अशा सर्वच आमदारांना घराचा रस्ता दाखवण्याचं आम्ही ठरवलंय. आमच्या ओबीसीच्या छोट्या छोट्या घटकांनी, मोठ्या मोठ्या घटकांनी, सर्वांनी ठरवले. त्यामुळं हे जातीवादी आमदार जेवढे असतील हे सर्व घराचा रस्ता यांना घरी गेल्याशिवाय पर्याय नाही.
खासदार कल्याण काळे यांनी धनगर आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि धनगर आरक्षण, धनगर समाजाला SC प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली आहे.
हे नौटंकी आहेत, जे डिवायडेशन करण्यासारखी नाटकं करतात, हे निव्वळ चाभरे प्रतिनिधी आहेत. त्या आमच्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असेल, त्यांनी सुद्धा आमच्या धनगर रास्ता रोकोला जाऊन पाठिंबा दिला. तो तर इतका नौटंकी आणि रंगबदलू सरडा आहे, कारण त्यांनी कुठंतरी आमच्यामध्ये फूट पाडण्याची प्रयत्न आहे, परंतु आमचा धनगर समाजाला कळतंय, ओबीसी समाजाला कळतंय, धनगर समाजाला सुद्धा कळतंय. आणि नक्कीच आम्ही कुठं नाही म्हणतो, आमच्या धनगर समाजाला जर एसटीचं आरक्षण मिळालं तर आमची चांगली गोष्ट आहे ना. आमच्या बांधवांना साध्या कपड्यावरून जर सूट मिळत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, आम्हाला आनंदच होणार आहे. परंतु हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे निव्वळ नौटंकी आहेत, म्हणजे तुमच्या ताटातलं काढून घ्यायचं आणि उद्या मिळेल का नाही मिळेल त्याच्यासाठी पाठिंबा द्यायचा, जे मिळण्याची शक्यता कमी आहे अशा याला मागणीला पाठिंबा द्यायचा आणि जे तुमचं हक्काचं आहे ते तुमच्या खिशातलं काढून घ्यायचं आणि वेगळं काहीतरी तुमचं दिशाभूल करण्याचं काम करायचं. हे यांनी चाबऱ्या लोकांनी बंद करावं. तुम्हाला समाज ओळखतोय, तुमची नौटंकी ओळखतोय, तुमच्या मागं आता ओबीसी समाज राहिला नाही म्हणून तुम्ही लोकांच्या मागं पळण्याचं काम करतात. तुम्हाला एकट्या गाड्या घेऊन फिरावं लागतंय, तुमच्या गाडीत सुद्धा माणसं बसायला लाजायला लागलीत. ओबीसी तुमच्या जवळ यायला सुद्धा आता लाजत आहेत. त्यामुळे तुम्ही आता नौटंकी बंद करावी आणि तुम्ही आता घरी जाण्यासाठी सज्ज राहावं.
laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी चौथी आघाडी तयार करावी आणि तमाम बाला बलुतेदार, आलुतेदार आणि ओबीसींचं जे आहे ते पुरस्कृतपणे एक रथ पुढे न्यावा अशी जनसामान्याची मागणी आहे.
हे बघा, आम्हाला या राज्यातील जातीवादी आमदार आणि ओबीसीतील काही जरांगेंना जाऊन भेटलेले आमदार हे सुद्धा आमचे नाहीत. यांना सर्वांना घराचा रस्ता दाखवायचा आहे. जरांगेला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला असेल ते आमचे असेल किंवा मराठ्यांचे असेल, यांना आम्ही घराचा रस्ता दाखवायचा असेल आणि लोकांची तयारी असेल तर वेळ पडल्यावर आम्हाला काय हरकत आहे, आम्ही आघाडी केली तर, पण ते वेळ पडल्यावर आम्ही नक्की बघू, विचार करू.
शेवटचा प्रश्न घेऊ. स्वराज्य सेनेने तुम्हाला दोघांनाही एक आव्हान दिलेलं आहे कालच्या वक्तव्यावर, कसं बघता?
हे बघा, त्यांना काय आव्हान आहे, आम्ही दोघंच जाऊ. त्यांनी कुठं बोलवायचं, कुठल्या चौकात बोलवायचं, कुठल्या गावात बोलवायचं, कुठल्या कुठल्या घरी बोलवायचं, हाके सर आणि आम्ही दोघं जाऊ. आम्ही गरिबांचे लेकरं आहोत, आम्ही नंगे आहोत, आम्हाला काही आमच्या चौकशा लागत नाहीत, आमच्याजवळ काही नाही. आम्ही जे आहोत आज इथं बसलेलो आहोत, असेच आम्ही तिथं जाऊ. त्यांना काय करायचंय त्यांनी आम्हाला करावं. कोणाला गोळ्या घालायच्या असेल आम्हाला गोळ्या घालाव्या, कोणी आम्हाला तलवारीने मारायचं असेल तलवारीने मारावं. कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचं राज्य जर त्यांना नष्ट करायचं असेल तर ते त्यांनी ठरवावं, आम्ही तिथं जायला तयार आहोत.
Okay, thank you.